श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आहे ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आलेली आहे. पहा, आत्ता एकदमच सव्वीस एप्रिलला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी अतिशय जवळ आलेली आहे. तर पहा, वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. पहा, म्हणजेच आता केंद्रामध्ये पण गुरुचरित्र पारायण आपण म्हणजे सप्ताहच असतो पहा, वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल. तर या सप्ताहामध्ये भरपूर जण पहा गुरुचरित्र पारायणाला बसत असतात. आता मला तर एक असं सांगायचं की आपल्या जर आसपास जवळ जर केंद्र असेल स्वामी समर्थ महाराजांचं तर आपण आवर्जून केंद्रामध्येच पारायणाला बसायचं आहे. पण आता ज्यांना शक्य नाही म्हणजे तिथली वेळ आपली वेळ, कारण आपलं किंवा जाणं येणं म्हणजे तसं कसं भरपूर जणांचं असं असतं की आपण प्रपंच करणारे आहोत तर आपल्याला नाही वेळ भेटत. कधी मुलांचा टायमिंग नसतो, कधी आपल्या मिस्टरांचा टायमिंग नसतो, घरच्यांचा टायमिंग नसतो. तर तुम्ही घरात केलं तरी पण चालेल, पण केंद्रामध्ये सेवा केली ना की कसं असतं की सामूहिक पहा, सामूहिक सेवेला म्हणजे समजा तिथे जर चारशे पाचशे जर गुरुचरित्र पारायणाला बसले असेल तर आपल्याला तेवढे गुरुचरित्र पारायण केलेल्याचं पुण्य मिळत असतं. आणि घरी केलं की आपल्याला एक गुरुचरित्र केलं की एक गुरुचरित्राचंच पारायण केल्याचं आपल्याला फळ भेटत असतं. तर अशासाठी आपल्याला हे केंद्रामध्ये जर शक्य असेल तर आवर्जून आपल्याला केंद्रामध्येच गुरुचरित्र पारायण करायचं आहे. गुरुचरित्र पारायण केलेल्याचे खूप फायदे असतात आणि ते आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. आता गुरुचरित्र पारायणाविषयी आपण बऱ्याचदा बोललेलो आहोत. गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करायची तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. समजा आता घरात जर आपण गुरुचरित्र पारायण केलं तर त्याची मांडणी कशी करायची आणि कशा पद्धतीने करायची तो संपूर्ण व्हिडिओ आहे आता आपल्या चॅनलवरती. त्याची मी लिंक पण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, पण तरी तुम्हाला थोडक्यात सांगते. आता आपलं देवघरा देवघरामध्ये महाराजांची मूर्ती वगैरे असते किंवा फोटो असतो ना, आपण देवघराच्या समोर जर पुस्तक मांडलं तर रोज उचलायची नसते पोथी. ही गुरुचरित्राची जी पोथी असते ती रोज उचलायची नाही, जोपर्यंत आपले सात दिवस पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला गुरुचरित्राची पोथी उचलायची नसते. त्यामुळं समोर न ठेवता शेजारी एक पाट घ्यायचा, तिथे दत्त महाराजांचा किंवा स्वामी महाराजांचा फोटो घ्यायचा. तुम्हाला कलश स्थापन जर करायचा असेल तर आपल्याला महाराजांच्या उजव्या बाजूला म्हणजे आपल्या डाव्या बाजूला कलश स्थापना वगैरे करून घ्यायची आहे, दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पोथी वगैरे पोथीची वगैरे पूजा करून घ्यायची आहे. तुम्हाला फळ फूल जे काही ठेवता येईल ते ठेवायचं आहे, दक्षिणा ठेवायची आहे आणि तर मग श्रीफळ वगैरे तुम्ही फळ ठेवलं ते समजा पारायण संपल्यानंतर ठेवलं, केंद्रामध्ये जाऊन ठेवलं तरी पण चालेल. अशा प्रकारे आपल्याला साधी मांडणी करून घ्यायची आहे आणि मग आपल्याला ग्रंथ वाचायला सुरुवात करायचं आहे. आणि आता हे जे गुरुचरित्र आपण पारायण करणार आहोत, जर आपल्याला संकल्प करून म्हणजे आपली कुठे मनोकामना पूर्ण करण्यासाठी जर करायचं आहे तर आपल्याला अगोदर मनो आपल्याला संकल्प सोडायचा असतो. आता केंद्रामध्ये गेल्यावर यातली कुठलीच गोष्ट तुम्हाला सांगायची गरज नाही, ती आपल्याला तिथं सगळं सांगितलं जातं. संकल्प क अगोदर घेतला जातो, श्रीफळ वगैरे आपण अगोदर ठेवतो, खडीसाखर वगैरे दक्षिणा ठेवतो आणि नंतर मग पारण्याला बसतो, तिथे आरती वगैरे सगळं होतं. पण आता घरात जर केल्याच्यानंतर आपल्याला कसं करायचं आहे तर ते आपण आता पाहूयात. पूजा सांगितली मी थोडक्यामध्ये, तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो नक्की तुम्ही पहा की पूजा करताना संपूर्ण व्हिडिओ त्यामध्ये ठेवला आहे. पारायणाची म्हणजे पारायण कशी मांडणी करायची गुरुचरित्र पारायणाची. आणि मग त्यानंतर आपल्याला पहा हे गुरुचरित्र वाचण्याचे आपल्याला म्हणजे कधी वाचायचं आहे किंवा म्हणजे याचे नियम काय आहेत किंवा गुरुचरित्र पारायण कसे कधी करायचे, तर हे पाहता क कधी करायचे तर आता वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल या दरम्यान आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. आणि त्यानंतर पहा म्हणजे तर हे गुरुचरित्र पारायण आहे ना आपल्याला एक म्हणजे पहा ब्रह्ममुहूर्त एक सकाळी आणि एक त्याची म्हणजे वाचनाची वेळ जी आहे ना तर ती आपण एक ठरवून घ्यायची. एक तर आपण सकाळी बसायचं किंवा ब्रह्ममुहूर्तावर वाचायचं, मग आपल्याला चारच्या आतमध्ये आपल्याला हे गुरुचरित्र वाचायचं आहे. आणि गुरुचरित्र पारायण वाचायला आपल्याला फक्त बारा ते साडेबारा ह्या वेळेमध्ये बसायचं नाही. तर ह्या पद्धतीने आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. आणि त्याचे नियम जे आहेत ना गुरुचरित्र पारायण वाचताना मेन मेन नियम असे आहेत की ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, मांसाहार वर्ज्य आहे, मांसाहार खायचा नाही आणि तुम्ही कांदा लसूणसुद्धा वापरायचा नाही भाज्यांमध्ये. आणि त्यानंतर आहे की एकच धान्य खायचं. मेन हे तीन चार नियम आहेत, मी तुम्हाला जे नियम सांगते ना हे तर एकदम कठोर आपल्याला, कारण आपल्याला ह्या गोष्टींचा त्याग करायचा असतो आणि आपण प्रत्येक गोष्ट त्याग केल्याशिवाय आपल्याला कुठेही त्याचं फळ भेटत नाही. त्यामुळं आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, आपल्याला एक धान्य खायचं आहे, मांसाहार मी केंद्रात वाचनासाठी बसले मग घरात मी करून दिलं तर चालेल का, घरच्यांना दिलं मी नाही खात तर नाही, आपल्याला सात दिवस कुठेच आणि कसंच करायचं नाही. आणि त्यानंतर पहा आपल्याला गुरुचरित्र वाचन करत असताना आता बरेच जण पहा मग चामड्याच्या वस्तू असतात पहा, बेल्ट वगैरे पॉकेट वगैरे किंवा चप्पल वगैरे, तर आपल्याला त्या कुठल्याही नाही घालायच्या. आपल्याला फक्त नायलॉनची चप्पल वगैरे आपल्याला अशा ज्या चप्पल आहेत ना त्याच चप्पल आपल्याला पायामध्ये वापरायच्या आहेत. झोपताना आपल्याला गादीवर झोपायचं नाही आहे, का तर आपण गुरुचरित्र वाचन करत आहोत, त्यामुळे आपल्याला त्या सुखसुविधा आपल्याला थोड्याशा साईडला ठेवावं लागतात, आपल्याला थोडासा त्याग करावा लागतो. त्यामुळे आपल्याला आपल्याला बेडवरती म्हणजेच आपल्याला गादीवरती वगैरे झोपायचं नाही. म्हणजे अशा थोड्या थोड्या गोष्टी असतात पण ते आपल्याला पालन करायचे असतात. गुरुचरित्र म्हटलं की पालन करावं लागतं महाराजांना. तसं स्वामी महाराज कुठलेही नियम वगैरे पाळत नाहीत. आपल्या स्वामीचरित्र सारामृत वाचताना यातले कुठलेही नियम आपल्याला पालन करावं लागत नाहीत, पण आता गुरुचरित्र वाचताना आपल्याला ते नियम पालन करावं लागतात. आता आपल्याला परत एक असं आहे की आपल्याला परान्न खायचं नाही आहे. आता हे किती नियम सांगितले पहा, पण मी तुम्हाला सांगत आहे नियम कोणते कोणते पाळावे लागतात. आपल्याला परान्न खावं लागत नाही, ते फक्त आपल्याला म्हणजे कोणाच्याही घरी जाऊन खायचं नाही किंवा कोणाच्याही घरचं आपल्याला खायचं नाही आहे. आपल्या आईने, बहिणीने आणि परत आपल्या बायकोने हे जे घरामध्ये अन्न बनवलेलं आहे तेच खायचं आहे आपल्याला. आपल्या घरात तयार झालेलं आपल्या घरातलंच अन्न आपल्याला खायचं आहे. मग तुम्ही डायरेक्ट बाहेर जाऊन विकत अन्न खाल्लं तरी पण चालेल, पर अन्न म्हणजे कोणाच्या घरचं खायचं नाही. ते कशासाठी तर पहा आपण जे हे गुरुचरित्र वाचत आहोत आणि आपण जर कोणाच्या घरचं अन्न खाल्लं तर आपलं पुण्य त्यांना जातं, त्यामुळे आपल्याला परान्न घ्यायचं नाही आहे. आपल्याला आपल्या घरचंच खायचं आहे किंवा स्वखर्चाने स्वतःच्या पैशाने आपल्याला विकत घेऊन अन्न खायचं आहे. आणि जर बाहेर हे जर आपण पारायणाला बसलो तर पुरुषांनी दाढी वगैरे करायची नाही. म्हणजे आता हे आहेच की द दाढी करायची करायची नाही किंवा नखे वाढून ठेवायचे नाही. ते नखे वगैरे आपल्याला अगोदर स्वच्छ करून घ्यायचे आहेत. जेव्हा आपल्याला पारायणाला बसायचं आहे ते दाढी वगैरे पण आपल्याला अगोदरच करून घ्यायची आहे, नंतर आपल्याला दाढी वगैरे करायची नाही आहे. हे छोटे छोटे नियम आहेत, पण आपल्याला हे नियम आपल्याला पालन करावं लागतात. तर मग त्यामुळे आता नंतर जर आपण म्हटलं की मी गुरुचरित्र पारायण बसणार आहे, पण माझी मासिक अडचण वगैरे आली असेल किंवा मग आली अचानक, आता पहा सोयर सुतक वगैरे हे सगळ्या गोष्टी आता आपल्याला सांगून येत नाहीत. आपल्याला गुरुचरित्र पारायण करताना बरेचसे आपल्या पाठीमागे जे काही साडेसाती असते ते बऱ्याचशा गोष्टी आपल्याला अडचणी आणत असतं. तर आपण जर पारायणाला बसलो ना, असं जर कुठलाही काही घटना जर घडली तर आपल्याला काय करायचं आहे, कोणाकडून तरी पारायण पूर्ण करून घ्यायचं आहे. आणि जर समजा आपल्याला लांबचं वगैरे असेल तर आपल्याला तिथे जायचं पण नाही. मग शौच वगैरे आल्याच्यानंतर त्या ठिकाणी आपण म्हणजे सुतक विटाळ तिथे आपल्याला जायचंच नाही. पण मासिक धर्म वगैरे जर आला तर आपण कोणाकडून तरी करून घ्यायचं पूर्ण. आता आपल्या घरामध्ये आपल्या मुलांकडून, आपल्या पतीकडून किंवा आपल्या बायकोकडून कोणाकडून तरी आपल्याला ते करून घ्यायचं आहे पारायण पूर्ण, किंवा शेजारच्या ताई काकूंकडून आपल्याला पूर्ण हे पारायण करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. पण आपल्याला आपल्याला अखंड पारायण करायचं आहे, आपल्याला मध्ये गॅप म्हणजे थांबवायचं नाही आहे, पारायण कोणाकडून तरी करून घ्यायचं आहे. आणि आपण जर कुठे जाऊन आलो तर आपल्याला पहा म्हणजे मुलगी जरी असेल तर मुलीला पण तीन दिवस तरी आपल्याला पाळावं लागतात. त्यामुळं आपण जरी प्रथमतः शौचला गेलो तरी आपण आल्याच्यानंतर डबल आपण नाही वाचायचं, कोणाकडून तरी ते वाचून पूर्ण करून घ्यायचं गुरुचरित्र पारायण. तर अशा प्रकारे आपल्याला गुरुचरित्र पारायणाचे नियम पाळायचे आहेत. ते अगदीच जास्त पण नाहीत पण आपल्याला थोडे थोडे नियम आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत. आता गुरुचरित्र पारायण कराय पारायण करायच्या अगोदर आदल्या दिवशीच आपल्याला गाईला आणि कुत्र्याला, आता एक गाईला नैवेद्य म्हणजे गव्हाच्या पोळी जी असते ना, तर त्यांचं चार कुत्र्यांना नैवेद्य म्हणजे आपल्याला चार कुत्र्यांना पोळी खाऊ घालायची असते. आणि तसेच गाईला पण गव्हाची पोळी खाऊ घालायची असते, म्हणजे गव्हाची चपाती आपल्याला खाऊ घालायची असते. तीही शनिवारी समजा आपण गुरुचरित्र पारायण करायला बसलो असतो तर आदल्या दिवशी शुक्रवारी किंवा आपण ज्या दिवशी बसणार आहे, सप्ताह आता रविवारी सुरू होणार आहे, तर त्यामुळे शनिवारी तुम्ही आदल्या दिवशी चार कुत्र्यांना आणि गाईला आपल्याला पोळी खाऊ घालायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. आता कसं करायचं आहे गुरुचरित्र वाचन सुरुवात करताना ते पण याच्यामध्ये सगळं आहे. गुरुचरित्र वाचन करायला बसताना आपल्याला पूर्वेला किंवा उत्तरेला तोंड करून बसायचं आहे, पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला बाकीचं तर माहितीच आहे की म्हणजे त्यानंतर आपल्याला काय काय करायचं आहे. म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची प आपल्याला माळ जप करायची आहे, गायत्री म्हणजे गायत्री मंत्र म्हणायचं आहे, परत अजून आपल्याला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. त्यानंतरच आपल्याला पोथी वाचायला सुरुवात करायची आहे. रोज आपल्याला ते स्वामी स्तवन वगैरे गायत्री मंत्र वगैरे आपल्याला म्हणायचंच आहे. त्यानंतर आता आपण पाहूया की आपल्याला कोणत्या दिवशी किती अध्याय वाचायचे आहेत. तर पहिल्या दिवशी आपल्याला एक ते नऊ अध्याय वाचायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत. तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस वाचायचे आहेत. चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस वाचायचे आहेत आणि पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस वाचायचे आहेत. सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस वाचायचे आहेत आणि सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न वाचायचे आहेत.
आता दत्त जयंती जेव्हा असते तेव्हा सात दिवस सप्ताह असतो आणि आठव्या दिवशी त्याची सांगता असते. पण पुण्यतिथीच्या वेळेला सातव्या दिवस सात दिवसच सप्ताह असतो आणि सातव्या दिवशी सांगता असते. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला सातव्या दिवशी सांगता करायची आहे आणि दत्त जयंतीच्या वेळेला आपण आठव्या दिवशी सांगता करत असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे, सात दिवसाचं पारायण करायचं आहे आणि आपल्याला सेवा ही नित्य म्हणजे कंटिन्यू करायची आहे, मध्ये खंड पडू द्यायचा नाही. आता गुरुचरित्र पारायण आपण पहा, हे केलं ना की गुरुचरित्र पारायणाने पहा श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो. हे या ग्रंथाचे मोठे वैशिष्ट्य आहे. पहा, दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, जारण मारण भानामती इत्यादींनी ग्रस्त झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र हे एकमेव साधन आहे. हे श्री गुरुचरित्र हे हवनयुक्तही करता येते. त्यासाठी घरात तात्पुरते विटांचे कुंड बनवून त्यात गहू, तांदूळ, साखर, तीळ व तूप असे एकत्र करून हविनद्रव्य प्रत्येक ओवीस स्वाहा म्हणून स्वाहाकार करावा. अति आजारासाठी नाडीवर देखील श्री गुरुचरित्र वाचता येते. म्हणजेच पहा, हे गुरुचरित्राने किती दोष आणि किती प्रकारचे त्रास कमी होतात. त्यामुळं आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये पहा, एकदा तरी आपल्याला गुरुचरित्र ग्रंथ म्हणजे ह्या ग्रंथाचं आपल्याला ह्या पोथीचं एकदा वाचन करायचं आहे. एकदा वाचलं की त्यानंतर आपल्याला बरोबर वेळ लागतं, पण आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी हे पारायण करून बघायचं आहे. जर ज्यांना शक्य नसेल गुरुचरित्र पारायण करणं तर त्यांच्यासाठी मी दुसऱ्या इतर कुठल्या सेवा करायच्या त्या आपण घेऊन येईल. नंतरचा व्हिडिओ मी त्या संदर्भातच घेऊन येईल की जर गुरुचरित्र पारायण करता नाही आलं तर आपण कोणत्या सेवा करू शकतो. तर मग चला, आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढीच माहिती घेऊन आले होते की स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथीपर्यंत वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल गुरुचरित्र सप्ताह आपल्याला म्हणजे पारायण कसे करायचे, कधी करावे किंवा नियम आपल्याला काय पाळायचे आहेत. आणि आपल्याला हे गुरुचरित्र पारायणाने पहा म्हणजेच आयुष्यातील दुःख अडचणीवर मात करता येईल पहा, ह्यासाठीच आपल्याला गुरुचरित्र पारायण हे करायचे आहे. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.